आज संध्याकाळी नातवंडांचे मित्रमैत्रिणी आपल्याकडे जेवायला येणार आहेत. त्यांना चमचमीत, झणझणीत आणि आवडीचा मेनू पाहिजे. आता झणझणीत, चमचमीत, आवडीचा मेनू म्हटल्यानंतर मला पनीर वगैरेचं तर डिश करायच्या नव्हत्या. मग घरामध्ये जे काही आहे त्याच्यामध्ये कुठल्या मेनू करता येईल तो मी आठवला आणि तसा मेनू आज आपण करणार आहोत. चला तर मग त्याकरता आपण स्वयंपाकघरात जाऊयात. मेनू काय आहे हे स्वयंपाक करतानाच बघूयात. चला तर मग जाऊया स्वयंपाकघरात. आता आपण आपल्या मेनूमध्ये मटकीची उसळ करणार आहोत. मस्त तर्रीवाली करायची. तर आपल्याला 10 लोकांकरता साधारण 1.5 ते 1.75 वाट्या मटकी आपण काल भिजत टाकली होती. नंतर एक 5-6 तास भिजल्यानंतर ती कापडामध्ये बांधून ठेवली आणि त्याला मोड आणले. नंतर ती मटकी, मोड आलेली मटकी आपण कुकरमध्ये थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ घालून शिजवून घेतली. नंतर आपण बटाटे उकडून त्याचे बारीक बारीक फोडी करून घेतल्यात आणि टोमॅटो, आणि मुख्य म्हणजे आपण या मटकीच्या उसळीमध्ये शेंगाचे भिजवलेले दाणे घालणार आहोत, त्यामुळे आपल्या मटकीला आणखीन छान चव येणार आहे. आता ह्याच्या व्यतिरिक्त आपल्याला मसाला एक लागणार आहे, तो मसाला कुठला तो आपण बघून घेऊया. आता आपल्या मसाल्याकरता आपल्याला काय काय लागणार आहे, तर आपल्याला सुकं खोबरं आपण 1-2 टेबलस्पून घेतलंय. 1 टेबलस्पून भरून आपण तीळ घेतलेले आहेत. नंतर घरी केलेला कांदा लसणाचा मसाला आहे, खडा मसाला आहे, आलं लसूण आपण वाटून घेतलंय. एक वाटीभर आपण कांदा घेतलाय, धन्याची पावडर 1 टेबलस्पून घेतलेली आहे, गरम मसाला थोडासा आणि लाल तिखट. याच्यामधलं तीळ आणि खोबरं आणि कांदा आपण भाजून घेणार आहोत आणि मग बाकीच्या सगळ्या गोष्टी एकत्र फोडणीमध्ये त्याचा वापर करणार आहोत. आता पहिल्यांदा आपण खोबरं जे आपलं आहे ते थोडंसं तांबूस रंगावर भाजून घेऊया. हे कोरडंच भाजायचं, याच्यात तेल वगैरे काही घालायचं नाही. आपलं खोबरं तांबूस रंगावर भाजून झालंय. थोडंसं आपलं लागलीच त्याच्यात आपण थोडे तीळ घालून घेऊयात. आता हे थोडंसं आपण बाजूला करून घेऊयात. तीळ पण आपले भाजले गेले ते आपण काढून घेऊयात बरं का. आता ह्याच कढईमध्ये आपण थोडा कांदा परतून घेऊयात. कांदा सुद्धा आपण कोरडाच भाजून घेतोय. थोडंसं अगदी थेंबर तेल घातलं तरी चालू शकतं, पण आपण आता कोरडा भाजून घेतोय. या मसाल्यामध्ये ना एक अर्धा चमचा बडीशोप घातली ना तर छान स्वाद येतो बरं का. आवडत असेल तर एखाद्याला घालून बघावी अर्धा चमचा बडीशोप. ज्या वेळेला आपण तीळ आणि हे भाजलं ना खोबरं, त्याच वेळेला अर्धा चमचा बडीशोप पण थोडीशी भाजून घ्यायची. गॅस लहान करूयात. त्याच्यात आता आपण दालचिनीचे तुकडे, 2-4 लवंगा, वेलदोडे, मिरे, आणि आपण हे एक दगडफूल घेतलंय, त्याचा एक छोटासा तुकडा घेतला. आता आपल्या कांद्याचा सुद्धा रंग बदललाय. गॅस बंद करते मी. याच्यातच भाजलेले तीळ आणि खोबरं, आपला कांदे लसणाचा मसाला घरी केलेला, गरम मसाला, धन्याची पावडर, लाल तिखट. ह्याच्यात आता थोडंसं पाणी घालूयात आणि मिक्सरवर हे बारीक करून घेऊयात. सुरुवातीला आपण तेल घालूयात. आज तर्री करायची त्यामुळे थोडंसं तेलाचं प्रमाण मी जास्त घेतलंय, कमी घेतलं तरी सुद्धा चालू शकतं. आणि 10 माणसांकरता आपण मटकीची उसळ करतोय, हो की नाही, त्यामुळे पातेलं पण मोठं आहे आणि आपण जवळजवळ तेल पण थोडं जास्त घेतलंय. ज्याला पाहुणे मंडळी असे छान करायचं असेल ना, त्या दिवशी थोडासा तेलाचा हात वाढता असला तरी हरकत नाही. याच्यात आता आपण मोहरी घालूया. मोहरी तडतडली, त्याच्यात आपण आता आलं लसूण घालूयात. गॅस लहान करूयात म्हणजे आपला आलं लसूण जळणार नाही. त्याचा कच्चेपणा जाऊस्तोवर आपण आलं लसूण परतून घेतलंय. त्याच्यात आता आपण कांदे घालूया. कांद्याने आपला रंग बदललाय. त्याच्यात आता आपण हे भिजवलेले दाणे घालूया. दाण्याने छान चव येते बरं का. दाणे भाजलेले वगैरे नाहीये, कच्चेच दाणे मी एक तासभर भिजत टाकले होते. एक वाटीभर आपण टोमॅटो घातले. गॅस आता मोठा केलाय आपण. तेल सुटायला लागलंय. थोडीशी हळद, एक चमचाभर लाल तिखट, बारीक केलेले बटाटे. बटाटे थोडेसे तेलात परतल्यानंतर ही आपण मटकी सगळी घालून घेणार आहोत. त्याच्यात आपण पाणी घालणार आहोत. हा जो बटाटा आहे ना एक आपला उकडलेला, तो मुद्दामून मी बाजूला ठेवला होता. तो असा कुस्करून घालायचा बरं का, म्हणजे मिसळीचा रस्सा जो असतो ना आपला, किंवा मटकीच्या उसळ, कुठली उसळ असेल तर त्याला असा एखादा बटाटा लावायचा किंवा थोडंसं एक चमचाभर डाळीचं पीठ भाजून घालायचं, तरी सुद्धा आपल्या उसळीला घट्टपणा चांगला येतो. आता मघाचा आपला जो मसाला होता ना तो आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. आता आपण मसाला घातलाय, थोडं आपण पाणी घालूयात, मीठ घालूयात आणि आपली जी उसळ आहे ही चांगली आपण एक कमीत कमी 10-15 मिनिटं तरी चांगली शिजत ठेवूयात, म्हणजे उकळू देऊयात, म्हणजे त्याचा स्वाद चांगला येईल. 2 चमचे भरून लहान चमचेत मीठ घातलं.
अशी ही मटकीची मिसळ म्हणा, उसळ म्हणा, छान तयार झाली. आता आज आपण या उसळीबरोबर पुऱ्या करणार आहोत बरं का, पण इतर वेळेला पाव जरी आणला ना तरी सुद्धा चालू शकेल, मस्त लागते. आता याला छान उकळूयात बरं का आपण, आणि मग नंतर वेळेवर ह्याच्यावर आपण कोथिंबीर घालूया. अशी ही आपली मटकीची उसळ तयार झाली. अशा या सगळ्या छान उपयोगी ज्या रेसिपीज आहेत त्या आपल्या आज काय मेनू या पुस्तकात दिल्या आहेत बरं का. आणि असं हे पुस्तक प्रत्येकाच्या घरी जर असेल ना, कुणालाही कुठलाही पदार्थ कसा करावा हा प्रश्न पडणार नाही असं मला वाटतं. ते ऑर्डर करण्याकरता डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सॲप करू शकता. आपला छान मेनू तयार झाला आहे. गरमागरम पुऱ्या, दाल फ्राय, बटाटा आणि मटक्याची केलेली रस्सेदार भाजी, कांदा, काकडी, तळलेली मिरची, लिंबू, मासवडी, भात, मुख्य म्हणजे आपलं फ्रूट कस्टर्ड पण तयार आहे. अशी मस्त आपली प्लेट तयार आहे. एक 10-12 मंडळी येणार आहेत, त्यांना ही डिश दिली ना की मला नक्की खात्री की ते त्याचा अगदी एका मिनिटामध्ये फडशा पाडतील. आहे की नाही? आपण 10 लोकांकरता जरी हा स्वयंपाक केलेला असेल तरी 2-4 लोक याच्यामध्ये आणखीन जेवण नक्की करू शकतील. आज 50 वर्ष स्वयंपाकघरात मी असल्यामुळे मला स्वयंपाक करताना काय काय अडचणी आल्या होत्या आणि त्याच्यात मी काय काय शिकले, काय काय मी माझ्यात सुधारणा केल्या, ह्या गोष्टी म्हणजेच आपल्या स्वयंपाकघरातल्या टिप्स आहेत, त्यासुद्धा मी स्वयंपाक करताना तुम्हाला नक्की सांगत असते आणि त्याचा तुम्हाला नक्की उपयोग होईल. आजचा मेनूसुद्धा हा तसाच आहे, तुम्हाला नक्की आवडेल. पाहुणे आल्यानंतर हा मेनू जर केला तर ती मंडळीसुद्धा नक्की खुश होतील याची मला खात्री आहे. नक्की करून बघा आणि अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.